नमस्कार मित्रांनो, पंधरा मे पासून या पाच बँका कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय आर बी आयने घेतलेला आहे. सरकारने सांगितले पंधरा मेच्या आत या बँकेतील पैसे काढून घ्या. बँक खातेधारकांसाठी सर्वात मोठी वाईट बातमी आली आहे, कारण पंधरा मे पासून राज्यातील पाच मोठ्या बँका कायमस्वरूपी बंद केल्या जाणार आहेत. त्यामुळे सरकारने पंधरा मेच्या आधीच सर्वांनी या पाच बँकेतील पैसे काढून घेण्याचे आवाहन केलं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमचे पण या पाच बँकेपैकी कोणतेही एका बँकेमध्ये खाते खोलून जर रक्कम ठेवली असेल तर तुम्ही ती रक्कम काढून घेण्याचे आवाहन सरकारने केले आहे. त्यामुळे कोणकोणत्या या पाच बँका आहे या ठिकाणी तुम्हाला जाणून घेणे गरजेचे आहे. अन्यथा तुम्हाला जर या पाच बँका माहीत नसतील आणि यामध्ये तुम्ही थोडे तरी पैसे ठेवले असतील तर एकदा का बँक आले तर तुमचे पैसे पण बुडाले हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे आता पुढे सांगणार आहे, पाचपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुम्ही खाते उघडून ठेवलं असेल तर तुमचे पैसे सर्व काढून घरी घेऊन यायचं आहे. ये पंधरा मे पासून राज्यातील या पाच मोठ्या बँका बंद होणार आहे. आता जर तुमचं खातं या पाच बँकेत असेल तर तुम्हाला या पाच मोठ्या बँका बंद करण्याचा निर्णय रिझर्व्ह बँकेने घेतला आहे. या बँका खूप जुन्या आहेत. पूर्ण राज्यात या बँकेच्या शाखा आहेत. लाखो लोकांचे करोडो रुपये या बँकेमध्ये ठेवले आहेत. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये आता भीती पसरली आहे. सकाळपासून त्यांची न्यूज आता पसरली आहे. त्यामुळे आमचे पैसे बुडणार काही भीती खातेधारकांच्या मनामध्ये बसले आहे. परंतु सरकारने सांगितले आहे, जे जे नागरिक एक पंधरा मेच्या आतमध्ये पैसे काढतील त्यांना त्यांचे पैसे सुखरूप घरी आणता येईल. परंतु जे नागरिक हा महिना संपल्यानंतर पैसे काढायला जातील त्यानंतर पैसे काढता येणार नाही, कारण तशी तारीख स्पष्टपणे सरकारने आधीच जाहीर केली आहे. बँकेने या पाच बँका पंधरा मे पासून बंद करण्याचा निर्णय घेतला असल्यामुळे आता या बँकेतून खातेधारकांना पैसे काढता येणार नाही. जर तुमचं या पाचपैकी कोणत्याही बँकेत खातं असेल तर तुमच्यासाठी हा एक मोठा धक्का आहे. तुमच्या कष्टाचे पैसे ज्यावर तुमचा हक्क आहे ते काढता येणार नाही. होय मित्रांनो, रिझर्व्ह बँकेने या बँकेवर कठोर निर्बंध लावले आहे आणि याचा थेट परिणाम तुमच्या पैशावर होणार आहे. आता तुमच्याकडे खूप कमी वेळ आहे, कारण पंधरा मे पासून या पाच बँका बंद होणार आहेत. आता कोणत्या पाच बँका बंद होणार आहे त्याची यादी प्रशासनाकडून जाहीर झाली आहे. येणाऱ्या थोड्या दिवसात या बँका बंद झालेल्या दिसतील. मग आता त्या बँकेतील तुमच्या पैशाचं काय होणार आहे? तुमचे पैसे अडकणार का? तुमचे पैसे काढता येणार की नाही? तुमचं जर त्या त्याच्यामध्ये तुम्ही एखादी एफ डी केली असेल तर त्या एफ डीचं काय होणार आहे? ते साठवून ठेवलेल्या पैशाचं काय होणार आहे? अतिशय कमी वेळ राहिला आहे. एक पंधरा मे तारखे जवळ येत आहे. बरोबर पंधरा मे दिवशी या पाच बँका ना टाळा लावलेला दिसणार आहे तुम्हाला, ज्यामुळे तुम्हाला आता अर्जंटपणे जाणून घ्यावे लागणार आहे, अन्यथा तुमचेही पैसे बुडू शकतात. केंद्र सरकारने देशभरातील त्रेचाळीस बँका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यापैकी महाराष्ट्र राज्यातील पाच मोठे बँका आहेत. या पाच बँकावर निर्बंध लादून त्या बंद करण्याचा ठरवले आहे. महाराष्ट्र सहित अकरा राज्यामध्ये ही अकरावी आता होणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राचा समावेश देखील आता आहे. या प्रक्रियेनंतर पाच बँका बंद होतील. या पाच बँकांमध्ये असणारी जी खाते आहेत त्या खात्यामध्ये असणारे पैसे आता ते काढता आता तुमचा प्रॉब्लेम येणार आहे. तुमचा जो अकाउंट नंबर आहे, तुमचं पासबुक, तुमचं ए टी एम कार्ड, तुमचं चेकबुक बंद होण्याची शक्यता सांगण्यात आली आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणत्या त्या पाच बँका आहे, आम्ही यामध्ये पैसे ठेवले की काय, अशी भीती तुमच्या मनामध्ये आता बसलीच असेल. तर मित्रांनो, तुम्हाला आता लगेच समजणार आहे त्या बँकांची नावे कोणती आहेत. सगळीकडे बातम्या पसरू लागल्या आहेत. आता या पाच बँका बंद होणार, त्यामुळे या पाच बँकेमध्ये सकाळपासून पैसे काढण्याच्या रांगाच रांगा लागलेल्या दिसू लागल्या आहे. लोकांच्या मनामध्ये खूप भीती पसरली आहे. आता पैसे बुड बुडणार, परंतु मित्रांनो पंधरा मेच्या आधी तुम्ही जर पैसे यामधून काढून घेतले तर तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. जर असं करता पंधरा मे नंतर तुम्ही पैसे काढायला गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला पैसे काढता येणार नाही, कारण बँकेला तुम्हाला टाळा दिसणार आहे. कारण सरकारने आता हे जे पाऊल उचललं आहे याच्या मागे अनेक कारणे आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तरपासून राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने असंख्य बँका बंद केल्या आहेत, तसेच काही विलीनीकरण देखील केले आहे. दोन हजार सतरामध्ये एस बी आयमध्ये त्यांच्या सहयोगी बँकेचे विलीनीकरण झालं आहे, ज्याच्यामध्ये अलाहाबाद बँकेचे इंडियन बँकमध्ये झालं आहे, आंध्रा बँकेचे आणि कॉर्पोरेशन बँकेचे युनियन बँकमध्ये झालं आहे, तसंच सिंडिकेटच्या बँकेचं कॅनरा बँकेमध्ये झालं आहे, तर ओरिएल बँक ओरिएंट बँकमध्ये झालं आहे, युनायटेड बँकमध्ये झाले आहे. तर अशा असंख्य बँकेचे विलीनीकरण झाले आहेत. अशा बँका जर बंद झाल्या आहेत तर त्यांच्या अनुषंगाने राज्यातील पाच बँका बंद होणार आहे, त्यांचे विलीनीकरण होणार आहे. आता बघा, या बँकेच्या शाखा ग्रामीण भागात पण आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे खाते खोलले असेल, तसेच ग्रामीण भागातील महिलांचे खाते असेल, शेतकऱ्यांचे पीक विमा असतील, तर इतर गोष्टी याच्यामध्ये येत आहेत. तर त्यामुळे तर जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल, निम्न शहरात भागात राहत असाल, तुमच्यासाठी पण, कारण एक पंधरा मेपासून या पाच बँकेचे विलीन करून आहे, त्याची नावे पण आपण लगेच सांगणार आहोत. भारतातील जवळपास त्रेचाळीस बँकेचे विलीनीकरण होणार आहे, त्यापैकी महाराष्ट्र राज्यातील टोटल पाच बँका आहेत. मग आता तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तुमच्या पैशाचं काय होणार आहे? तुम्ही जे त्या ठिकाणी एफ डी केले असतील, कर्ज काढ खर्च काढला असेल तर त्यांना नेमकं काय होणार आहे ते आपण सांगणार आहोत आणि सरकारचा नियम नेमका काय सांगतो. ज्यावेळेस बँकेचे विलीनीकरण होत होतं, बँका बंद होते, बँक बुडते, त्यावेळेस सरकारचं इन्शुरन्स कसा असतो, तुमच्या पैशाचा विषय काय होतो. आता पहा, उत्तर प्रदेशामध्ये जर आपण बघायला गेलं तर उत्तर प्रदेशामध्ये बडोदा यू पी बँक, प्रथम यू प्रथम यू पी बँक अशा प्रकारच्या बँकेचे विलीनीकरण होणार होतं. तसेच बिहारमधल्या बँकेचे होणारे पश्चिम बंगाल, गुजरात, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, कर्नाटक, ओडिया तसेच राजस्थान आणि याबरोबर महाराष्ट्रातील देखील पाच मोठ्या बँका आहेत. पण देशभरातील त्रेचाळीस बँका आहेत, त्यापैकी महाराष्ट्रातील पाच मोठ्या बँका आहेत ज्याचे विलीनीकरण होऊन त्या बँका बंद होतील आणि त्यांचे नवीन त्यांचे नवीन बँक बनणार आहे. आता या बँकेची नावे सांगण्याआधी तुमच्या खात्याचे नेमकं काय होणार असलं, सरकारचा नियम नेमकं काय सांगतो, कारण की खातं जर बंद झालं तर सरकारचा नियम काय सांगतो की ज्यावेळेस बँके विलीनीकरण होते, बँक अडचणीत येते, तेव्हा ग्राहकाचे पैसे काय होते, त्यावेळेस D I C G C अशा एका त्या ठिकाणी कोऑपरेशन आहेत, भारत सरकारचं एक महामंडळ आहे, तर त्यांच्या अंतर्गत रिझर्व्ह बँकेचे एक उपकंपनी आहे जिचं नाव आहे deposit insurance and credit guarantee corporation. तर यानुसार ज्या बँका ठेवी असतात तर त्यांना विमा संरक्षण दिलं जातं. आता या नियमानुसार एखादी बँक बुडाली किंवा त्यांचं लायसन्स जर रद्द झालं तर प्रत्येक खातेधारकांना पाच लाख रुपयेपर्यंत पैसेपर्यंत मिळण्याचा हक्क असतो. म्हणजे पहा, उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या बँकेमध्ये पाच लाख रुपयाचा जर रक्कम ठेवली असेल तर ती नक्कीच तुम्हाला भारत सरकारच्या माध्यमातून परत मिळते. पण पाच लाखाच्या वरची जी रक्कम असते तर तिची ही जी गॅरंटी आहे तर ती भारत सरकार घेत नाही. पाच लाख रुपयेपेक्षा जास्त रक्कम जर असेल तर मग ती रक्कम तुम्हाला मिळणार नाही, पण पाच लाख रुपये तुम्हाला मिळत असते. म्हणजे आता पाच लाख रुपयांचे आता जर या बँकेमध्ये तुमचं जर त्या ठिकाणी रक्कम असेल तर ती रक्कम शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहे. मग आता जर तुमची रक्कम पाच लाखापेक्षा जास्त असेल, उदाहरणार्थ दहा लाख असेल तर तुम्हाला पाच लाखच मिळतील, पण पुढचे पाच लाख हे मिळणार नाही. मग मित्रांनो, तुमचे पैसे सुरक्षित राहण्यासाठी तुम्ही काय करू शकता याची संपूर्ण माहिती लगेचच तुम्हाला सांगते आणि त्यानंतर कोणत्या बँक बंद करण्यात येणार आहे त्याची माहिती सांगते. त्यामुळे मित्रांनो, आता या बँका बंद झाल्या आहे आणि तुमचे पैसे बुडतील असं जर तुमच्या मनामध्ये असेल तर यासाठी बँकेचा नियम काय आहे, तुमचे पैसे परत मिळण्यासाठी काय प्रोसेस आहे. तर बघा, तुम्ही कुठल्याही बँकेत गुंतवणूक करत असताना, खातं उघडत असताना तुम्ही जे आर बी आयचा जो इन्शुरन्स आहे तो त्या बँकेमध्ये लागू आहे का याची विचारणा आधीच केली पाहिजे.
मग उदाहरणार्थ बँकेत इन्शुरन्स आहे, तिथेच खाते उघडलं पाहिजे, तिथेच ठेवले पाहिजे. मग आता तिथे ठेवत असताना देखील तुम्ही पाच लाख रुपयेपेक्षा अधिक न ठेवता पाच लाख रुपयाच्या आतमध्ये तिथे ठेवली पाहिजे, येथे जी एफ डी केली पाहिजे. हा देखील त्यामध्ये एक सुरक्षिततेचा पर्याय ठरवून येत असतो. आता उदाहरणार्थ तुमच्याकडे दहा लो लाख रुपये आहे अशी रक्कम आहे आणि ही तुम्हाला गुंतवायची असेल तर तुम्ही दोन वेगवेगळ्या बँकेमध्ये गुंतवू शकता, जेणेकरून जर त्या दोन्ही बँका जर यदा कदाचित बुडल्या तर तुमचे एक बँकेतील पाच लाख आणि दुसऱ्या बँकेतील पाच लाख हे तुम्हाला मिळणार आहे. ही जी इन्शुरन्सची मर्यादा आहे ही प्रति बँक पाच लाख रुपये असते. त्यामुळे तुम्ही दहा बँकेत पाच पाच लाख रुपये खाते उघडून पन्नास लाख रुपये जरी गुंतवणूक केली आणि दहाच्या दहा बँका बुडाल्या तरी तुम्हाला प्रत्येक बँकेचे पाच लाख रुपये अशा प्रकारे तुम्हाला पन्नास लाख रुपये तुमचे मिळून जाणार आहे. याकरता तुम्ही तुमची गुंतवणूक ही विभागून ठेवणे गरजेचे असते आणि ती विभागून ठेवत असताना ही पाच लाख रुपयाच्या आतमध्ये कशी येईल हे आता ठरवायचं आहे. आता विलिनीकरण झालेल्या बँकेची नावे पुढे सांगणार आहे, म्हणजे पंधरा मे पासून बंद होणाऱ्या बँका पुढे सांगणार आहे. आता पहा, महाराष्ट्र ग्रामीण भागात आणि विदर्भ कोकण ग्रामीण भागात तर या दोन ग्रामीण भाग बँका महाराष्ट्र राज्यातील तर विलीनीकरण होणार आहे. तर विदर्भ कोकण ग्रामीण बँक जे आहे तर ते विलीनीकरण महाराष्ट्र ग्रामीण बँक होणार आहे आणि जिचं मुख्यालय छत्रपती संभाजीनगरमध्ये असणार आहे. आता ज्या लोकांचं खातं विदर्भ कोकण ग्रामीण बँकमध्ये आहे तर त्यांना त्यांचं जे अकाउंट नंबर चेंज होणार आहे, त्यांना नवीन पासबुक भेटणार आहे, त्यांना त्यांचे ए टी एम कार्ड बदलून मिळणार आहे, त्यांना त्यांचं चेक देखील बुक मिळणार आहे. आता मग तुम्ही काय तुमचं कर्ज असणार आहे तर ते देखील ट्रान्सफर होत आहे. अशा प्रकारची सूचना तुम्हाला येऊ शकते, पण त्याआधी तुमच्याकडे आता थोडंसं दिवसाचा काळ आहे तर तुम्ही नक्कीच बँकेमध्ये जाऊन व्हिजिट करायचं आहे आणि तुमच्या खात्याशी काय चेंजेस होणार आहे, काय त्यामध्ये बदल होणार आहे, काय तुम्हाला वेगळी प्रक्रिया करावी लागणार आहे का, वेगळा फॉर्म भरावा लागणार आहे, के वाय सी करावी लागेल का, याची चौकशी तुम्ही वेळेच्या आधीच जाणून कर घ्यायची आहे, त्या ठिकाणी गरजेचे असणार आहे. तर त्या ठिकाणी तुमचं महाराष्ट्र ग्रामीण भागात किंवा कोकण विदर्भ ग्रामीण बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्ही नक्कीच ही दोन प्रक्रिया लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. पहिलं तुमचं खातं या दोन बँकेपैकी एका बँकेत आहे का, नक्की कमेंट करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहे, कोणत्या जिल्ह्यातील महाराष्ट्र ग्रामीण बँक किंवा कोकण विदर्भ कोकण ग्रामीण बँकेत तुमचं खातं आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ने देशातील पाच सहकारी बँकांवर नियम विरोधात काम केल्याबद्दल आणि ग्राहकांना कर्ज देण्यासह इतर नियमाचे उल्लंघन केल्याबद्दल बंदी घातली आहे. या बँकांना कर्ज देण्याची गुंतवणूक करण्यास किंवा मिळवण्यास आर बी आयने पैसे काढण्याबाबत मार्गदर्शक तत्त्वेही जाहीर केली आहे. कर्जदाराचे ते आर्थिक स्थितीपर्यंत बँकेचे पाच सहकारी बँकांवर अनेक बंधन लागले आहे. तर आरबीआयने सांगितले आहे की ही पाच बंधने आहे बँक बंद होणार आहे. ही सहा महिने लागू राहील. या बँका आरबीआयच्या पूर्व परवानगीशिवाय कोणालाही कर्ज देऊ शकत नाही, कोणतीही गुंतवणूक करू शकत नाही, ठेवू शकत नाही आणि कोणत्याही मालमत्तेचे हस्तांतरण किंवा विल्हेवाट लावू शकत नाही. आरबीआयने म्हटले की एच एस बी एल ही सहकारी बँक लखनौ, उत्तर प्रदेश, आदर्श महिला नागरी सहकारी बँक मर्यादित, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र आणि नाटकातील शिक्षण सहकारी बँक नियमित यांचे ग्राहक सध्याचे तरले तर त्यांच्या स्थितीमुळे त्यांच्या खात्यापासून पैसे काढू शकत नाही. त्याचवेळी उरकावडा कोऑपरेटिव्ह टाकून बँक अनंतपूर जिल्हा, आंध्र प्रदेश आणि शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँक महाराष्ट्रच्या ग्राहकांना पाच हजार रुपयापर्यंत पैसे काढण्याची परवानगी दिली आहे. आता ह्या पाच बँका सहकारी बँकेचे पात्र ठेवीदार आहे. तर विमान एक क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशनकडून पाच लाख रुपये पर्यंतची ठेवी विमा देण्यात रक्कम येणार आहे, त्या पात्र असतील असेही आरबीआयने सांगितले आहे. पुण्यातील रुपी सहकारी बँकेला बँकिंग परवाना रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला होता.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.